Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास नवीन वर्षातल्या पहिल्या एकादशीनिमित्त असणार आहे. आणि बघा, नवीन वर्षाची पहिली एकादशी जी आली आहे ती पुत्रदा एकादशी आहे. त्यामुळे पुत्रदा एकादशीला कुठली कामं करायची, काय सेवा करायच्या यासंबंधी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर बघा, उद्या आहे पुत्रदा एकादशी. शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी पुत्रदा एकादशी आलेली आहे. आणि पुत्रदा एकादशीचा अर्थ आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर तो इकडे तिकडे शोधायची गरज नाही, कारण नावातच सगळं काही दिलेलं आहे. पुत्रदा म्हणजे काय, तर आपल्या मुलांसाठी जी एकादशी केली जाते किंवा एकादशीचं व्रत आपल्या मुलाबाळांसाठी जर कोणी केलं तर निश्चितच आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी मदत होते. ज्यांना संतानप्राप्ती नाही, ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी जर हे व्रत केलं तर त्यांना संतानप्राप्ती होते. किंवा ज्यांना मूलबाळ आहे परंतु त्यांची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर त्यांनी देखील जर हे व्रत केलं, त्यांच्या आईवडिलांनी हे व्रत केलं तर निश्चितच मुलांना त्याचा सकारात्मक असा अनुभव येतो. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे सविस्तररित्या जाणून घेऊया. तर बघा, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. आता अर्थात आज गुरुवार आहे, गुरुवार निमित्त आपण हळद टाकलेलीच आहे, पण उद्या शुक्रवार असला तरीही उद्या एकादशी आहे आणि हळद म्हटलं तर विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आवर्जून गंगाजल देखील आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. गंगाजल हे कुठेही पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाईल. त्या ठिकाणाहून तुम्ही घरात आणून ठेवा, कारण वेळोवेळी ज्या काही तिथी येत असतात त्या तिथीच्या वेळेस आपल्याला हे गंगाजल उपयोगात येतं किंवा हे गंगाजल आपण अधूनमधून घरामध्ये शिंपडलं तर त्याने देखील आपल्या घरातलं वातावरण शुद्ध राहण्यासाठी, पवित्र राहण्यासाठी मदत मिळते. कारण बघा, पूर्वी जसं गंगा स्नान केलं जायचं तसं आजकाल शक्य नाही. आपण कुणीही नदीवर जाऊन स्नान करत नाही, पण त्याचं पुण्यफळ आपल्याला हवं असेल तर गंगाजल आपण घरामध्ये आणून ठेवलं आणि अंघोळीच्या पाण्यात 2 थेंब टाकले तरीही त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यानंतर बघा, आपल्याला घरामध्ये देखील गोमूत्र वगैरे शिंपडून घ्यायचं आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र शिंपडा, नसेल तर मग तुम्ही गुलाबजल, हळदीचं पाणी हे शिंपडू शकतात. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे, आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा. हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं. आता बरेच जण म्हणतील की गुरुवार आहे, आज केलं तर मग उद्या पण करायचं का, तर हो, उद्या एकादशी आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर उंबरठ्यावर माता लक्ष्मीची पावलं काढायची आणि दारामध्ये छोटीशी रांगोळी काढून त्या ठिकाणी आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. तुपाचा लावणं शक्य असेल तर तुपाचा लावा, नसेल शक्य तर तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल, पण त्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सकाळची सुरुवात या शुभ गोष्टींनी करायची आहे. ते करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेजवळ देखील एक दिवा लावायचा आहे, तो देखील तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा. पण प्रत्येकाला दररोज तुपाचा दिवा लावणं शक्य होत नाही, तर मग तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. पण ज्या ज्या ठिकाणी तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात त्या त्या ठिकाणी तुम्हाला चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये टाकायचीच आहे. आता उद्या एकादशी असल्यामुळे तुळशीला जल अर्पण करायचं नाही, कारण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचं व्रत असतं, म्हणून एकादशीला तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. पण आपल्याला तुळशीला अशा काही गोष्टी अर्पण करायच्या आहे जेणेकरून आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होईल, आपला संसार सुखाचा होईल, आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होईल आणि आपले जे काही पती पत्नीचे संबंध आहे ते देखील चांगले राहण्यासाठी मदत होईल. तर तुळशीला अशा कुठल्या गोष्टी अर्पण करायच्या आहे, तर बघा तुळशीला आपल्याला लाल रंगाची चुनरी किंवा लाल रंगाची छोटीशी ओढणी मिळते ना, ती अर्पण करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कलावा देखील अर्पण करू शकता. लाल रंगाची ओढणी जर आपण तुळशी मातेला अर्पण केली तर आपल्या सौभाग्यात वाढ होते. त्यामुळे आवर्जून तुळशी मातेला ओढणी चढवण्याचा किंवा चुनरी अर्पण करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त लाल रंगाचा जो कलावा असतो तो जर अर्पण केला तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. लाल पिवळा रंगाचा जो धागा असतो तो पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहज कुठेही उपलब्ध होईल, तो आणायचा आहे आणि तुळशी मातेला बांधायचा आहे. फक्त बांधताना एक काळजी घ्यायची की अगदी घट्ट बांधायचा नाही, तर अगदी वरचेवर हलकी आपल्याला गाठ मारायची आहे. अशा पद्धतीने तो कलावा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपण तुळशी मातेजवळ जो तुपाचा दिवा लावला आहे त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि तुळशी मातेला आपल्या घरातील अडचणी सुटण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. ते झाल्यानंतर तुळशी मातेभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. आता दररोज आपण 11 प्रदक्षिणा घालत नाही, पण कमीत कमी दररोज 3 प्रदक्षिणा घालायला हव्या. ज्यांच्या तुळशीभोवती जागा नसते प्रदक्षिणा घालण्यासाठी त्यांनी स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा अगदी छोटासा सोपासा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुळशी मातेची पूजा करून झाल्यानंतर प्रत्येकाच्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर देखील अभिषेक करू शकता. अभिषेक करताना पुरुष सुक्तम पवमान सुक्तम आपल्याला म्हणायचं असतं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हे 11 वेळेस म्हणायचं असतं. अभिषेकसाठी तुम्ही पंचामृताचा वापर करू शकता, ते नसेल तर तुम्ही साधं पाणी किंवा दूध घेतलं तरीही चालणार आहे, पण अशा पद्धतीने अभिषेक हा करायचाच आहे. त्यानंतर स्वामींची मूर्ती असेल तर हिना अत्तर आपल्याला लावायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीलाही अत्तर लावलं तरीही चालतं. त्यानंतर छानपैकी अष्टगंध वगैरे लावून जिथे आपल्या स्वामींची आणि बाळकृष्णाची जागा आहे त्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता हे करण्यापूर्वी आवर्जून देवघरामध्ये पिवळ्या रंगाचं आसन टाकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. प्रत्येकाच्या देवघरामध्ये एक आसन टाकलेलं असतं, मग त्यावर आपण देवांच्या मूर्ती ठेवतो. तर गुरुवारच्या दिवशी शक्यतो आपण पिवळ्या रंगाचा वापर करावा, पण एकादशीच्या दिवशी देखील आपण जर पिवळ्या रंगाचा वापर केला त्याने देखील आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक राहण्यासाठी मदत मिळते. एक प्रकारे आपल्याला देखील प्रसन्नता लाभते. त्यामुळे पिवळ्या रंगाचा आसन टाकण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच भगवान विष्णूंच्या म्हणजेच बाळकृष्णाच्या कपाळी आपल्याला हळदीचा टिपका लावायचा आहे. पण जर तुमच्याकडे केसर असेल तर केसर हळद एकत्र करून त्यामध्ये थोडंसं किंचित पाणी घालून आपण तशा प्रकारे केसर आणि हळदीचा टिपका बाळकृष्णाच्या कपाळी लावायचा आहे. स्वामींच्याही कपाळी आपण अशाच पद्धतीचा टिळा लावू शकतो. बघा, असं केल्याने देखील आपल्या विविध समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. दर एकादशीला अशा प्रकारचा एक हळदीचा आणि केसराचा टिपका तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर आवर्जून लावत जा. देवघरात देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा लावणं शक्य नसेल तर तेलाचा लावायचा आहे. पण या ठिकाणी देखील मगाशी सांगितल्याप्रमाणे अगदी किंचित हळद आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सकाळची पूजा करून घ्यायची आहे. आता सेवेचा विषय आला तर सेवेमध्ये आपल्याला प्रामुख्याने कुठल्या सेवा करायच्या आहे तर विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. त्यासोबतच विष्णू चालिसा देखील तुम्ही म्हणू शकतात. आता ह्या ज्या काही गोष्टी आहे त्या केल्याने आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी आहे त्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. पण ह्या सेवेने ज्यांना संतानप्राप्ती नाही त्यांना देखील संतानप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. फक्त या ठिकाणी एक अट अशी आहे की ज्यांना संतानप्राप्ती हवी आहे त्या दोघं पती पत्नीने मिळून ही सेवा करायची आहे. म्हणजे दोघांनी एकत्र बसायचं, बाळकृष्णाच्या मूर्तीवर एकत्र अभिषेक घालायचा, त्यानंतर विष्णू सहस्रनाम, विष्णू चालिसा याचं पठण करायचं. अभिषेक करताना पुरुष सुक्तम, श्री सुक्तम, त्यासोबतच पवमान सुक्तम म्हणायचं आणि एक माळ जप संतान गोपाल मंत्राची करायची, एक माळ जप श्री स्वामी समर्थांची करायची. बघा, ह्या ज्या सेवा आहे त्या जर तुम्ही केल्या तर 100% तुम्हाला संतान प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त ही जी सेवा आहे ती मात्र तुम्हाला संकल्प घेऊन करायची आहे. आता ज्यांना ऑलरेडी संतान प्राप्ती आहे त्यांनी फक्त एकादशीच्या दिवशी या सेवा केल्या तरी चालतील. पण ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीपासून सलग 41 दिवस दररोज नित्यनियमाने ह्या सेवा करायच्याच आहे, दोघांनी एकत्र बसून. पण क्वचित काही ठिकाणी असं असेल की समजा पती दुसऱ्या गावाला नोकरीसाठी गेलेला आहे आणि मग वारंवार येणं जाणं शक्य होत नाही, तर मग पत्नीने एकटीने सेवा केली ही तर चालतं. पण जर ते घरामध्ये असतील किंवा त्यांना सहज शक्य असेल तर दोघांनी मिळूनच या सेवा करा. आता ज्यांना ऑलरेडी संतानप्राप्ती आहे त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी किंवा त्यांना जे काही भविष्यामध्ये करायचं आहे त्यामध्ये यश प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी देखील विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे, विष्णू चालिसा वाचायची आहे आणि एकादशीच्या दिवशी गाईला चारा खाऊ घालायचा आहे. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या जर आपण सातत्याने केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा बदल आपल्या कुटुंबावर दिसून येतो, आपल्या मुलाबाळांवर दिसून येतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला गाईला चारा खाऊ घालायचा आहे. गाईची सेवा करण्याला असंही आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्व आहे. पण एकादशीच्या दिवशी जर आपण अशा पद्धतीने गोमातेची सेवा केली तर त्याने देखील आपल्याला जास्तीचं फळ मिळत असतं. त्यानंतर पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी पिंपळाच्या झाडाखाली देखील आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो कणकेचा तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकतात, पण हा दिवा मात्र तुम्ही तुपाचाच लावायचा आहे हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. तिथे बसून जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणणं शक्य असेल तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. नसेल शक्य तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 11 वेळेस त्या ठिकाणी म्हणायचा आहे.
आणि घरी आल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. अशा प्रकारे ही सेवा तुम्ही करून बघा, त्याने देखील तुमच्या अनेक प्रकारच्या अडचणी सुटण्यासाठी मदत मिळेल. बघा, बऱ्याचदा असं होतं की आपण खूप कष्ट करतो पण आपल्या कष्टाला यश मिळत नाही. मग आर्थिक अडचणी खूप असतील तर आपल्याला नैराश्यात जावं लागतं. ती जर समस्या सुटावी असं वाटत असेल तर एकादशीच्या दिवशी जशी आपण सुरुवातीला सांगितली तशा प्रकारे पूजा करून घ्यायची. पण पूजा करताना त्या पूजेमध्ये आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर 11 रुपये किंवा 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आता हे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे नाणं उचलून घ्यायचं आणि आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर हे नाणं आपल्याकडून कुठेही खर्च होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. म्हणूनच 11 रुपयाऐवजी तुम्ही 1 रुपयाचं नाणं घ्या, जेणेकरून ते आपल्या लक्षातही राहील आणि ते खर्चही होणार नाही. अशा पद्धतीने जर आपण हा छोटासा उपाय केला आणि कायमस्वरूपी ते नाणं जवळ बाळगलं तर निश्चितच हळूहळू आपल्या आर्थिक समस्या सुटतील. बघा, कुठलीही सेवा केल्याने आपोआप आपल्याकडे पैसा येत नाही, पण आपण जे काही कामधंदा करतो त्याला यश मिळण्यासाठी नक्कीच हे उपाय, ह्या सेवा मदत करत असतात. त्यानंतर एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला दान करायचं असेल तर पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं आवर्जून तुम्ही दान करा. मग त्यामध्ये मुगाची डाळ येते किंवा पिवळ्या रंगाच्या कुठल्याही गोष्टी येतात. अशा प्रकारे जर तुम्ही गरजूंना दान केलं तर त्याचं देखील फळ तुम्हाला प्राप्त होत असतं. आता दान केल्यानंतर ते कुणालाही सांगायचं नाही, दान हे नेहमी गुपित ठेवायचं आहे हे लक्षात घ्या. तुम्ही कितीही दान करा पण जर ते गुपित ठेवलं नाही तर मग त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नाही, म्हणून गुप्तपणे दान करा. आता या व्यतिरिक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजेमध्ये जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा समावेश करायचा आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची फुलं जर तुम्हाला मिळाली तर आवर्जून पिवळ्या रंगाची फुलंच अर्पण करा. आता उद्या एकादशी आहे त्यामुळे आपण तुळस तोडू शकत नाही, पण आदल्या दिवशी तुम्ही तुळस तोडून ठेवा, जेणेकरून एकादशीच्या पूजेमध्ये आपण तुळशीचा वापर करू शकतो. कारण विष्णू भगवानांना जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो तेव्हा आवर्जून त्यावर एक पान ठेवावं लागतं. जेव्हा आपण तुळशीचं पान ठेवत नाही तेव्हा भगवान विष्णू तो नैवेद्य स्वीकारत नाही असं म्हटलं जातं. म्हणून अगोदरच आपल्याला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे. अगदीच तुम्हाला ते शक्य झालं नाही आणि तुम्ही विकत जर फुलं पानं आणणार असाल तर मग त्यातली तुळशीची पानं तुम्ही वापरली तर चालतील. तर स्वामी भक्त हो, उद्या पहिली एकादशी आहे, या नवीन वर्षातील पहिली एकादशी आहे. त्यामुळे हिची सुरुवात जर तुम्ही अशा पद्धतीने केली आणि योगायोगाने पहिली एकादशी पुत्रदा एकादशी आल्यामुळे जर तुम्ही काही गोष्टींची काळजी घेऊन सेवा केली तर ज्यांना संतानप्राप्ती नाही त्यांना संतानप्राप्ती होणार आहे आणि ज्यांना ऑलरेडी मुलं बाळं आहे त्यांचं कल्याण होण्यासाठी देखील आपल्याला विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर स्वामी भक्त हो, आवर्जून उद्याच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी करून बघा आणि त्याचा सकारात्मक असा अनुभव घ्या. स्वामी भक्त हो, काय करायचं हे आपण जाणून घेतलं, पण काय नाही करायचं हे देखील आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, उद्या एकादशी आहे त्यामुळे चुकूनही आपल्या घरामध्ये भात शिजवू नका किंवा भात खाऊ नका, ही एक विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. व्रत करणं शक्य असेल तर आवर्जून व्रत करावं, पण व्रत नाही करणं शक्य झालं तरीही सेवा मात्र आपल्याला करायची आहे.
आणि ज्या गोष्टी एकादशीच्या दिवशी चालत नाही त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही, जसं की आपल्या घरामध्ये आपल्याला भात बनवायचा नाही. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth, shreeswamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.